सगळ्यांना सांगतो की उद्या माझं 10 वाजता कुटुंबाचं टावरवर चढून मी मला संपवून घेणार आहे. हे जर आरोपी ह्याच्यातले सोडले तर उद्या हे पण माझा खून करतील, हे पण मला अशाच निर्घृण पद्धतीनं.
आज 35 दिवस झालेत, आम्ही सर्व यंत्रणा ते मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवला. काल रात्रीपर्यंत मला सगळी माहिती मिळणं अपेक्षित होतं. सगळे CDR निघालेत का? पुरावे सगळे नष्ट झाल्यानंतर मला सगळं कळणार असेल तर माझ्या न्याय मागण्याला काय अर्थ आहे, असा संतप्त सवाल संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केलाय. खंडणी ते खून प्रकरण याचं काय कनेक्शन ते CIDनं पहिल्याच दिवशी 31 डिसेंबरला सुनावणी झाली तेव्हा स्पष्ट केलं होतं. त्यावर आरोपीला 15 दिवसांची कोठडीही झाली. आरोपीला मोका अंतर्गत 302च्या खुनाच्या गुन्ह्यात घेतलं नाही तर उद्या 10 वाजता माझं वैयक्तिक कुटुंबियांचं मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करू आणि आम्ही आमचं जीवन संपवू, असं स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी म्हटलंय.
भीती आहे ना, 100% मी तेच सांगायलो आहे, मला भीती आहे ना. तुम्ही अजून पण लक्षात घ्या, खंडणी ते खून प्रकरण हा गुन्हा खंडणीतूनच झालेला आहे. हे खंडणी मागायलाच आले होते 6 तारखेला. 28 मेपासूनचा हे सगळे माझ्या भावाच्या मृत्यूपर्यंतचा सगळा कालावधी आहे तो खंडणीतूनच घडलेला आहे. तिथं काय हे दुसऱ्या वेगळ्या कामाला आलेले नव्हते.
आता यावर समाज माध्यमांवर देखील मुख्यमंत्री आणि सरकारवर संताप व्यक्त केला जातोय. उद्या वाल्मिक कराडची कोठडी संपेल, मकोकांनाही खुनाचा गुन्हा दाखल नाही, इतकी प्रॉपर्टी असताना ईडी मार्फत त्यांची चौकशी नाही, वाल्मिक कराडवर गुन्हे निश्चित झाले नाही म्हणजे धनंजय मुंडेला पकडण्याचं चान्सेस शून्य आहेत. धनंजय देशमुख यांना आत्महत्या करावी वाटते, यातच सर्व काही आलंय. राज्य सरकारला समजू दे की तुम्ही राज्याची इज्जत घालवताय. कित्येक लोकांच्या तक्रारी यांच्याबद्दल घेतल्या गेलेल्या नाहीत. आका आता उद्या पुन्हा बाहेर येईल, पुन्हा त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो जिनी तयार करेल आणि असेच मुर्दे पडत राहतील, असं गजाभाऊ यांनी ट्विटरवर आपलं मत व्यक्त केलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबाबत काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.